आपला पहिला प्रश्न आहे, भारतात सर्वात जास्त भिकारी कोणत्या राज्यात आहे? A Gujarat, B Uttar Pradesh, C Maharashtra, D Andhra Pradesh. प्रश्नाचे उत्तर माहीत असल्यास मित्रांनो, कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. आपले उत्तर आहे बी उत्तर प्रदेश. प्रश्न क्रमांक 2, नद्यांची भूमी म्हणून ओळखला जाणारा देश कोणता? A Bangladesh, B Cuba, C Nepal, D यापैकी नाही. आपले उत्तर आहे ए बांगलादेश. प्रश्न क्रमांक 3, कोणता ग्रह रात्री लाल दिसतो? ए मंगळ, बी पृथ्वी, सी बुध, डी गुरु. आपले उत्तर आहे ए मंगळ. प्रश्न क्रमांक 4, कॅप्टन कूल या नावाने कोण ओळखले जाते? A Rohit Sharma, B Mahendra Singh Dhoni, C Sachin Tendulkar, D Virat Kohli. व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा मित्रांनो. आपले उत्तर आहे बी महेंद्रसिंग धोनी. प्रश्न क्रमांक 5, पृथ्वीचा किती टक्के भाग पाण्याने व्यापलेला आहे? ए 50%, बी 60%, सी 70%, डी 71%. आपले उत्तर आहे डी 71%. प्रश्न क्रमांक 6, डासाचे आयुष्य किती असते? ए 10 दिवस, बी 12 दिवस, सी 14 दिवस, डी 16 दिवस. आपले उत्तर आहे बी 12 दिवस. प्रश्न क्रमांक 7, मासे उत्पादनात कोणते राज्य प्रथम क्रमांकावर आहे? A Maharashtra, B Paschim Bengal, C Gujarat, D Bihar. आपले उत्तर आहे बी पश्चिम बंगाल. प्रश्न क्रमांक 8, कोणत्या जीवाचे डोळे खराब झाले की दुसरे डोळे येतात? ए मुंगी, बी साप, सी गोगलगाय, डी ससा. आपले उत्तर आहे सी गोगलगाय. प्रश्न क्रमांक 9, जगातील सर्वात मोठे स्विमिंग पूल कोणत्या देशात आहे? ए दुबई, बी चीन, सी भारत, डी चिली.
आपले उत्तर आहे डी चिली. प्रश्न क्रमांक 10. कोणता रोग एकदा झाल्यास पुन्हा होत नाही? ए कांजण्या, बी कावीळ, सी डेंग्यू, डी मलेरिया. आपले उत्तर आहे ए कांजण्या. प्रश्न क्रमांक 11. राणी लक्ष्मीबाईचा जन्म कुठे झाला? ए राजस्थान, बी झाशी, सी वाराणसी, डी ग्वालियर. आपले उत्तर आहे सी वाराणसी. प्रश्न क्रमांक 12. जगातील सर्वात महाग रक्त कोणत्या प्राण्याचे आहे? ए हत्ती, बी खेकडा, सी व्हेल, डी साप. आपले उत्तर आहे बी खेकडा.